आज डिग्री घ्या आणि घरी बसा असा ट्रेंड चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही B C A, B S C, B Com I T, B E कोणतंही शिक्षण घ्या, कोणतीही डिग्री घ्या, कोणतीही डिग्री तुम्हाला जॉब गॅरंटी प्रोव्हाइड करू शकत नाही. आज हे इक्वेशन का तयार झालेलं आहे? विद्यार्थी मित्रांनो, कॉलेजचा सिलेबस आणि कॉलेजमध्ये प्रोव्हाइड केलं जाणारं स्किल आहे ते आज प्लेसमेंटसाठी पूर्ण फुलफिल का नाही आहे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कॉलेजची डिग्री तुम्हाला फक्त प्लेसमेंट देऊ शकते का? आज आपण कोणतीही डिग्री करत असलो तर ती डिग्री कशासाठी करतोय? कारण आपल्याला ॲप्रोप्रिएट जॉब पाहिजे, मोठी प्लेसमेंट पाहिजे, चांगल्या कंपनीमध्ये नोकरी पाहिजे. परंतु असं काय झालेलं आहे की कॉलेजची डिग्री घेतल्यानंतर सुद्धा आपल्याला प्लेसमेंट मिळत नाही, जॉब मिळत नाही. आज जर दुसरीकडे पाहिलं तर कंपनीमध्ये आवश्यक असणारे एम्प्लॉई भेटत नाहीत. जे रिक्वायर्ड चांगले एम्प्लॉई असतील तर चांगल्या एम्प्लॉईच्या शोधात कंपनी आहे आणि कॉलेजेस काय करत आहे तर डिग्री प्रोव्हाइड करण्याची फक्त एक इन्स्टिट्यूशन तयार झालेल्या आहेत. परंतु डिग्री घेतली म्हणजे प्लेसमेंट गॅरंटी आहे का? डिग्री घेत असताना आपण खूप मोठ्या कॉलेजला डिग्री घेण्याचा प्रयत्न करतो, मोठमोठाली फीज भरतो, परंतु प्लेसमेंट गॅरंटी भेटेल हे असं आपल्याला कुठेही भेटत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की डिग्री मी घेत असतानाच मला प्लेसमेंट कशा पद्धतीने मिळेल. डिग्री झाल्यानंतर मला लाखो रुपये खर्च करावे लागणार नाहीत. डिग्री करत असतानाच मी माझे टेक्निकल स्किल असतील, सॉफ्ट स्किल असतील, कम्युनिकेशन स्किल असतील, ते कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकतो. कॉलेजमध्ये ज्या काही चुका होत आहेत, कॉलेजचं एज्युकेशन घेत असताना ज्या काही चुका मी करत आहेत त्या अवॉइड केल्या तर नक्कीच तुमची प्लेसमेंट आहे ती प्लेसमेंट होऊ शकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, degree is equal to no job guarantee हे जे इक्वेशन तयार झालेलं आहे ते इक्वेशन चेंज करून degree is equal to S job guarantee असं जर इक्वेशन तुम्हाला तयार करायचं असेल तर हा तुमच्यासाठी वेकअप कॉल आहे. विद्यार्थी मित्रांनो, जागे व्हा, कारण एकदा वेळ गेली की तुमची ती वेळ भरून निघू शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला डबल कष्ट करावे लागतात. डिग्री झाल्यानंतर मग पुण्या मुंबईमध्ये कुठेतरी मोठ्या क्लासच्या शोधात जावं लागतं आणि मग वर्ष दोन वर्ष खर्च करावी लागतात, मग आपल्याला जॉब भेटत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ता जर तुम्ही कोणतीही डिग्री घेत असाल, तुम्ही B C A, B E, B Com कोणतीही डिग्री घेत असाल तर आत्ताच जागे व्हा. हा तुमच्यासाठी वेकअप कॉल आहे. आणि wake up I T student या सिरीजमधून आपण हेच करतोय, प्रत्येक विद्यार्थ्याला समजावण्याचा प्रयत्न करतोय की प्रॉपर स्किल घ्या, सॉफ्ट स्किल डेव्हलप करा, प्रेझेंटेशन स्किल डेव्हलप करा, टीमवर्क डेव्हलप करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व करत असताना कॉलेज करताना, डिग्री करताना मी काय केलं पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ॲक्च्युअल कॉलेजचा सिलेबस कशा पद्धतीचा आहे, कॉलेजमध्ये काय शिकवलं जातं ते मला कंपनीमध्ये जॉब मिळवण्यासाठी, माझी प्लेसमेंट करण्यासाठी पुरेसे आहे का?
याचा पूर्ण अनालिसिस आज या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तयार व्हा, वेकअप व्हा आणि या वेकअप कॉलला जागे होऊन आपलं जे प्लेसमेंट मिळवण्याचं, चांगल्या मोठ्या कंपनीमध्ये जॉब मिळवण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण तयार होऊया. विद्यार्थी मित्रांनो, हे जर तुम्हाला सर्व शिकायचं असेल, तुमच्यामध्ये ॲक्च्युअल टेक्निकल स्किल डेव्हलप करायचे असेल तर एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी तुम्हाला मदत करणार आहे. त्यासाठी W W dot Embet India dot in या वेबसाईटवरती जाऊन आपलं नाव आजच रजिस्टर करूया. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आपण ॲक्च्युअल कॉलेजचं जे एज्युकेशन आपण घेत आहोत त्या एज्युकेशनमधून आपण काय शिकतो आणि ॲक्च्युअल कंपनीमध्ये काय रिक्वायर्ड आहे त्याचं एक अनालिसिस आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया की कॉलेजचा सिलेबस म्हणजे कॉलेजमध्ये आपण काय शिकतो आणि कंपनीमध्ये काय रिक्वायर्ड आहे ते आपण पाहणार आहोत. आता हे रियालिटी चेक करत असताना या ठिकाणी बघा, वेगवेगळे प्रोग्रॅमिंगमधले महत्त्वाचे टॉपिक आपण घेतलेले आहेत की जे आपण शिकत असतो. तर कॉलेजचा सिलेबस कशा पद्धतीचा आहे आणि त्यापुढे मी इथे एक टेबल तयार केलेला आहे. बघा, कंपनीची रिक्वायरमेंट काय आहे. आता बेसिक जर प्रोग्रॅमिंग लँग्वेजबद्दल बोलत असताना या ठिकाणी कॉलेजमध्ये आपण C, C plus plus, Java अशा पद्धतीच्या ज्या बेसिक लँग्वेज आहे, म्हणजे लँग्वेजचं बेसिक शिकत असतो. ते जर कंपनीमध्ये रिक्वायर्ड बघितलं तर advance Java, advance Python, JavaScript, TypeScript आहेत, या सर्व ॲडव्हान्स गोष्टी शिकाव्या लागतात. म्हणजेच या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही कॉलेजची डिग्री करत असता त्यावेळेस तुमचं काय होत असतं, बेसिक प्रोग्रॅमिंग होत असतं, परंतु ॲडव्हान्स प्रोग्रॅमिंग आहे ते तुम्हाला काही स्वतः डेव्हलप करण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, डेटा स्ट्रक्चर आणि अल्गोरिदमच्या बाबतीमध्ये आपल्याला फक्त बऱ्याचशा कॉलेजमध्ये घेतलं जातं की ॲरे, स्टॅक, क्यू अशा पद्धतीचे बेसिक आणि थेरॉटिकल नॉलेज दिलं जातं. परंतु कंपनीमध्ये काय रिक्वायर्ड आहे तर कंपनीमध्ये लिंक्ड लिस्ट, ट्रीज आणि ग्राफ्स, डी पी जे डीप जे डीप डेटा स्ट्रक्चर अनालिसिस आहे त्याची रिक्वायरमेंट आहे. त्याच पद्धतीने जर अल्गोरिदमच्या बाबतीमध्ये बघितलं तर कॉलेजमध्ये थोडाफार थेरॉटिकल पार्ट घेतला जातो, परंतु कंपनीमध्ये रिक्वायर्ड काय आहे तर टाईम कॉम्प्लेक्सिटी आणि ऑप्टिमायझेशन अशा पद्धतीच्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत. वेब डेव्हलपमेंट बघितलं तर एच टी एम एल आणि C S S, H T M L आणि सी एस एसचा थोडाफार पार्ट कॉलेजमध्ये घेतला जातो. फ्रंट एंडसाठी रिॲक्ट असेल, अँग्युलर, U G S अशा बद बरेचसे फ्रेमवर्क आहेत, ते फ्रेमवर्क आज कंपनीमध्ये वापरले जातात. Node J S, REST A P I कंपनीमध्ये वापरल्या जातात वेब डेव्हलपमेंटच्यासाठी. तुम्ही कोणतं टेक्निकल स्किल निवडणार आहेत त्याच्यावरती या स्किल रिक्वायर्ड आहेत. सर्वच्या सर्व तुम्ही स्किल शिकल्याच पाहिजेत असं नाही, परंतु यामधील बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही लर्न करणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा, डेटाबेसच्या बाबतीमध्ये बघितलं तर my S Q L basic queries आहेत त्या कॉलेजमध्ये शिकवल्या जातात, परंतु तुम्हाला एस क्यू एलचं डीप नॉलेज पाहिजेच. No S Q L, MongoDB जो डेटाबेस आहे, मोंगोडीबी, ओरॅकल तुम्हाला शिकणं खूप गरजेचं आहे. जॉईन असेल, इंडेक्सिंग असतील तर त्यातल्या ॲडव्हान्स कन्सेप्ट शिकणं कंपनीमध्ये रिक्वायर्ड आहे. जर बघितलं तर कॉलेजमध्ये मिनी आणि फायनल इयर प्रोजेक्ट घेतले जातात आणि मोस्ट ऑफ कॉलेजचे स्टुडंट काय असतात तर मोस्ट ऑफ ते कॉपी पेस्ट केलेले असतात पाठीमागच्या वर्षाच्या स्टुडंटचे किंवा कुठेतरी थोडाफार क्लास बाहेर त्याच्यासाठी केला जातो आणि त्या ठिकाणी ते प्रोजेक्ट आपण तयार केले जातात. म्हणजे योग्य टेक्निकल नॉलेज आहे ते त्या ठिकाणी भेटत नाही. कंपनीमध्ये काय असतं तर रिअल टाईम प्रोजेक्ट असतात.
त्यामध्ये तिथे गिटहब वापरला जातो, बिटबकेट वापरलं जातं, तुम्हाला रिअल टाईममध्ये डिप्लॉयमेंट केली जाते आणि ही रिअल टाईम डिप्लॉयमेंट असेल किंवा रिअल टाईम वर्क कशा पद्धतीने करायचं असतं हे अजिबात कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही. टेस्टिंगमध्ये बघितलं जातं तर बेअरली कवर्ड टेस्टिंग घेतलं जात नाही, परंतु कंपनीमध्ये युनिट टेस्टिंग, इंटिग्रेशन टेस्टिंग अशा भरपूर टेस्टिंगच्या गोष्टी कराव्या लागतात आणि टेस्टिंगवरती भरू आणि टेस्टिंगवरती खूप सारे जॉबसुद्धा अवेलेबल असतात. आता या ठिकाणी जे टूल्स आणि डिप्लॉयमेंट शिकवली जाते ते पूर्णपणे अर्धवट नॉलेज मिळत असतं, पूर्णपणे थेरॉटिकल नॉलेज दिलं जातं, परंतु Git, GitHub, Docker, A W S याचं परफेक्ट नॉलेज असणं तुमच्याकडं हे कंपनीमध्ये रिक्वायर्ड असतं. त्याचबरोबर मोबाईल डेव्हलपमेंट असते ते बऱ्याचशा ठिकाणी इन्क्लूड नसते, काही कॉलेजमध्ये इन्क्लुडेड असते, परंतु फ्लटर असेल, अँड्रॉइड असेल, रिॲक्ट नेटिव्ह यामध्ये सुद्धा जॉब उपलब्ध आहेत. तर यामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल तर तुम्ही हे स्वतः लर्न करावं लागतं. आता टीमचे जे टूल्स आहेत तर टीम वर्क असतं, ते टीम वर्क कॉलेजमध्ये शिकवलं जात नाही. म्हणजे ऑनलाईन कशा पद्धतीने टीमवरती टीममध्ये काम करायचं. कंपनीमध्ये तुम्हाला जिरा, स्लॅक, टेरिलो अशा पद्धतीचे जे टूल्स आहेत ते टूल्स काय केले जातात, टीम वर्कसाठी वापरले जातात, त्याचं ट्रेनिंग तुम्हाला भेटत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, टीम वर्क शिकणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. त्यामुळे विद्यार्थी बोलण्यासाठी ज्यावेळेस आपण टीममध्ये जात असतो, इंटरव्ह्यूमध्ये जात असतो, तर बोलण्यासाठी सुद्धा तयार नसतात. डिग्री असते आणि म्हणून जॉब मिळत नाही, हे त्याची काही कारणं आहेत. सॉफ्ट स्किल बघितलं तर या ठिकाणी मोस्ट ऑफ सॉफ्ट स्किलचा सब्जेक्ट आहे तो ऑप्शनल टाकला जातो किंवा कॉलेजमध्ये इग्नोर केला जातो, परंतु कंपनीमध्ये कम्युनिकेशन खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जर चांगलं कम्युनिकेशन असेल तरच इंटरव्ह्यू तुम्ही काय करू शकता, क्वालिफाईड करू शकता. आता U I U X designing आहे तो not part of a syllabus, सिलेबसचा बहुतेक वेळा पार्ट नसतो, प्रॉपर शिकवलं जात नाही. आणि you I you एक्सची बेसिक प्रिन्सिपल म्हणजे अगदी तुम्ही बॅकएंड डेव्हलपर होत असाल तर तुम्हाला थोडंसं फ्रंट एंडचं नॉलेज असेल, you I you x कशा पद्धतीने वर्कआउट करतो हे माहीत असेल तर तुम्हाला ते बे बेनिफिशियल होतं. आता सिक्युरिटीमध्ये जस्ट थेरॉटिकल पार्ट सांगितला जाता जातो, परंतु कॉलेज परंतु कंपनीमध्ये तुम्हाला auth, secure A P Is, O W, A S P वापराव्या लागतात, ए पी आय कॉल करावे लागतात. हे संपूर्ण नॉलेज आहे ते तुम्हाला शिकावं लागतं, कॉलेजमध्ये भेटत नाही. ओके, त्याच्यानंतर जर बघितलं तर व्हर्जन कंट्रोल्स आहेत तर रेअरली मेन्शन केले जातात, कॉलेजमध्ये सिलेबसमध्ये नसतात, असला तर थोडाफार थेरॉटिकल पार्ट असतो, परंतु तुम्हाला गीट, ब्रँचिंग करणं, पी आर्स तयार करणं आणि त्याच्यावरती वर्किंग करणं या गोष्टी तुम्हाला शिकाव्या लागतात. त्यानंतर रिझ्यूम बिल्डिंग आहे तो कुठेही गायडन्स केला जात नाही, कारण जर कॉलेजची स्ट्रेंथ बघितली तर एकाच वर्गामध्ये खूप सारे विद्यार्थी असतात, एका एका वर्गामध्ये साठ सत्तर शंभर विद्यार्थी असतात, त्यामुळे प्रॉपर रिझ्यूम बिल्डिंगचा गायडन्स आहे तो भेटत नाही. आणि इथे कंपनीमध्ये गेल्यानंतर तुमचा रिझ्यूम आहे तो खूप महत्त्वाचा आहे. दुसरी आहे इंटरव्ह्यू प्रिपरेशन. कुठेही कॉलेजमध्ये मॉक इंटरव्ह्यूज असतात, ते मॉक इंटरव्ह्यू घेतले जात नाहीत आणि मॉक इंटरव्ह्यू घ्यायचं म्हटलं तरी स्ट्रेंथ खूप असते, वन बाय वन कुणाकडेही लक्ष देऊ शकत नाही. त्याच्यामुळे डी एस ए, ॲप्टिट्यूड आणि जे कोडिंगचे राऊंड्स आहेत त्या कोडिंगच्या राऊंडमध्ये बहुतेक विद्यार्थी असतात ते फेल्युअर होतात आणि त्याच्यासाठी स्पेशल ट्रेनिंग घेणं खूप गरजेचं होतं. इंडस्ट्रीमध्ये जे ऑब्सोलेट टूल्स आहेत ते कॉलेजमध्ये वापरले जातात, परंतु बी एस कोड, पोस्टमन ज्या ॲडव्हान्स टूल्स आहेत ते वापरणं खूप गरजेचं आहे. व्ही एस कोड असेल, पोस्टमन असेल, इक्लिप्स असेल, तर असे वेगवेगळे I D as आहेत, ते I D E तुम्हाला हँडल करता आले पाहिजेत. आता इनोव्हेशनच्या बघितलं तर कॉलेजमध्ये लो एक्सपोजर असतो, विद्यार्थ्यांचा पण कल नसतो आणि कॉलेजचं पूर्णपणे काय केलं जातं तर या ठिकाणी इग्नोर केलं जातं, कारण विद्यार्थ्यांसाठी थेरॉटिकल सिलेबस पूर्ण करणं, एक्झामची तयारी करणं, एक्झामचं प्रिपरेशन करणं याच्यावरती जास्त फोकस केला जातो. हॅकॉथॉन असतील किंवा फ्रीलान्सिंग असतील तर याच्यासाठी खूप चॅलेंजिंग हे कामं आहेत, चॅलेंजिंग टास्क आहेत. आणि आय टीमध्ये काय होत असतं प्रॉपरली तर प्रत्येक विद्यार्थ्याला एरर वेगळी असते, प्रत्येकाला प्रॉपर गायडन्स करणं गरजेचं आहे. त्यामुळे इथे तुम्हाला इंडिव्हिज्युअल ट्रेनिंगची गरज असते, प्रत्येकाला एक पर्सनल गाईड आवश्यक असतो आणि हे कॉलेजमध्ये शक्य होत नाही प्रत्येकाला पर्सनली काउन्सिलिंग करणं. आता हेच महत्त्वाचं आहे की काउन्सिलिंग करणं, करिअर गायडन्स करिअर गायडन्स मिळत नाही कारण प्रत्येक विद्यार्थी वेगवेगळी फील्ड आहे. आय टीमध्ये तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळी फील्ड म्हणजे प्रत्येकाच्या क्वालिटी आणि लर्निंग ॲबिलिटीज आहेत, त्या लर्निंग ॲबिलिटी वेगवेगळ्या आहेत. तुम्हाला कोणती तुम्ही काय शिकू शकता, म्हणजे तुम्ही डेटा सायन्स शिकू शकता, MERN development, Java development, A I किंवा मशीन लर्निंग, यामधले तुमची ॲबिलिटी काय आहे त्या ॲबिलिटीनुसार एज्युकेशन घेणं खूप गरजेचं आहे. परंतु ते कॉलेजमध्ये पॉसिबल होत नाही. फक्त काय केले जातं तर त्या ठिकाणी फॉर्मॅलिटी पूर्ण केली जाते. फुल जो रोड मॅप आहे आय टीचं करिअर क्रॅक करण्याचा, इंटरव्ह्यू क्रॅक करण्याचा आणि कोणता पाथवे निवडला पाहिजे याचं पूर्णपणे गायडन्स भेटत नाही. त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी काही एक्झाम्पल घेतली जातात आणि तेवढीच एक्झाम्पल ग्रुपमध्ये दिले जातात, त्यामुळे ॲक्च्युअल प्रॉब्लेम सॉल्विंग होत नाही. त्याचबरोबर जे प्रॅक्टिकल असतात ते दरवर्षी ठरलेले असतात, त्या एक्झाम्पलच्या बाहेर कोणतंही एक्झाम्पल घेतलं जात नाही. परंतु कंपनीमध्ये कॉम्पिटेटिव्ह कोडिंग करणं खूप गरजेचं आहे आणि याच्यासाठी तुमच्याकडे सुपर प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा जो पोर्टफोलिओ आहे त्या पोर्टफोलिओमध्ये फक्त फायनल इयरचा प्रोजेक्ट असतो, तो पण कंपल्सरी एक्झामला आहे, नाही तर तो पण विद्यार्थी प्रोजेक्ट करणार नाहीत. इथे एक्झाम पास होण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी फायनल इयर प्रोजेक्ट करायचा असतो, म्हणून विद्यार्थ्यांनी तो तयार केलेला असतो. आणि एक काम की मला पास व्हायचं आहे, मला डिग्री घ्यायची आहे म्हणून फक्त तो प्रोजेक्ट केला जातो आणि त्यातून कोणतंही नॉलेज आहे ते कोणतंही नॉलेज भेटत नाही. कोणतीही पर्सनल वेबसाईट किंवा गिटहबवरती अकाउंटसुद्धा नसतं. त्याचबरोबर A P I only theory शिकवली जाते की ए पी आय काय आहेत, परंतु REST A P I, Postman testing ह्या सर्व ॲक्च्युअल गोष्टी कंपनीमध्ये कराव्या लागतात. त्याचबरोबर पॅकेज मॅनेजर असतात, म्हणजे वेगवेगळे एन पी एम नोडचे जे वेगळे वेगळे पॅकेजेस असतात ती पॅकेजेस कशा पद्धतीने इन्स्टॉल करायची, हँडल कशा पद्धतीने करायचे, फ्रेमवर्क कसे हँडल करायचं, ह्या गोष्टी कॉलेजमध्ये अजिबात शिकवल्या जात नाहीत. परंतु कंपनीमध्ये एन पी एम, पीप, यान असे ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे पॅकेजेस आहेत ते पॅकेजेस तुम्हाला हँडल करावे लागतात. आता ॲप्टिट्यूड बघितलं तर कंपनीमध्ये एंट्री करत असताना तुम्हाला एक ॲप्टिट्यूडची फ्रेशरसाठी टेस्ट द्यावी लागते, तर त्यामध्ये व्हेरी बेसिक थोडंफार बेस बेसिक डिस्कस केलं जातं, परंतु मोस्ट ऑफ कॉलेजमध्ये हे घेतलं जात नाही. तर तुम्हाला टाईम बेस्ड लॉजिकल राऊंड आहेत की एवढ्या टायमिंगमध्ये तुम्ही पूर्ण केले पाहिजेत, असे टाईम बेस्ड लॉजिकल राऊंड्स तुम्ही पूर्ण करणे गरजेचं असतं कंपनीमध्ये आणि यामध्ये विद्यार्थ्यांना फेल्युअर येत असतं. नेटवर्किंग बघितलं तर सेवन लेअर मॉडेल्स शिकवले जातात, नेटवर्किंगचं बेसिक सांगितलं जातं, परंतु H T T T P H T T P S server कशा पद्धतीने हँडल करायचा, ॲक्च्युअल तिथे तुम्हाला काय करावं लागतो, सर्व्हर हँडल करावा लागतो, डी एन एस करावे लागतात. तर हे या गोष्टी कॉलेजमध्ये शिकवल्या जात नाहीत. आता यामध्ये प्रेझेंटेशन जर घेतलं तर सेमिनार असतात आणि सेमिनार कधीतरी चार महिन्यातनं होतात की ज्या कॉलेजमध्ये म्हणजे सेमिस्टर तुमचा सिलेबसमध्ये सेमिनार असतील तरच प्रेझेंटेशन होतात आणि बहुतेक या सेमिनारसाठी विद्यार्थी अबसेंट असतात. परंतु कंपनीमध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करत असतात त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह डेमो द्यावं लागतो, क्लायंटला फेस करावं लागतं आणि तेवढ्या लेवलचं तुमच्याकडे जर टॅलेंट असेल तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता ॲटोमेशन टेस्टिंग आहे, त्यामध्ये कॉलेजमध्ये काहीही त्याबद्दल इंट्रोड्यूस केलेलं नसतं, परंतु कंपनीमध्ये सेलेनियम, सायप्रस या नावाचे टेस्ट वेगवेगळे टेस्टिंग टूल्स आहेत, ते टेस्टिंग टूल्स वापरले जातात. आता जे ओपन सोर्स प्रोजेक्ट आहेत ते हँडल करण्यासाठी कॉलेजमध्ये कधीही एनकरेज केलं जात नाही, परंतु कंपनी इंटरेस्टेड असते की तुम्ही गिटहबवरती किंवा वेगवेगळे ओपन सोर्स प्रोजेक्टचे इश्यू आहेत ते तुम्ही किती सॉल्व्ह केलेले आहेत. आता ह्या ओपन सोर्स प्रोजेक्टपर्यंत आपण पोहोचतच नाही, कॉलेज स्टुडंट पोहोचत नाही, कारण का तीन वर्षामध्ये त्याला परफेक्ट असं नॉलेज आलेलं नसतं, प्रोजेक्ट समजत नाही, फ्रंट एंड बॅक एंडचं नॉलेज नसतं, सर्व्हर कशा पद्धतीने हँडल करायचा, डेटाबेस कशा पद्धतीने हँडल करायचा, ए पी आय कशा कॉल करायच्या, ए पी आय कशी जनरेट करायची, यामध्ये कोणतंही नॉलेज नसतं. त्यामुळे ओपन सोर्स प्रोजेक्ट काम करण्यात जवळजवळ नाईंटी पर्सेंट विद्यार्थी आहेत ते शक्य होत नाहीत. जी मुलं इंटरेस्टेड असतात ते ओपन सोर्स प्रोजेक्टवरती काम करत असतात आणि त्यांना प्लेसमेंट भेटत असतात. त्यामुळे कंपनी इंटरेस्टेड असते की तुम्ही किती ओपन सोर्स प्रोजेक्टवरती काम केलेलं आहे, किती टूल तुम्ही हँडल केलेले आहेत, कोणते फ्रेमवर्क तुम्ही यूज केलेले आहेत. तर मल्टी टॅलेंटेड अशी जी व्यक्ती असते की ज्याच्याकडे नवीन स्किल लर्निंग करण्याची ॲबिलिटी आहे त्यांनाच कंपनीमध्ये प्लेसमेंट भेटत असते, त्यांना जॉब भेटत असतो. आता इंटर्नशिपच्या बाबतीमध्ये बघितलं तर इंटर्नशिप फायनल सेमिस्टरला इंटर्नशिपचा चान्स असतो, ती सुद्धा कॉलेजेस प्रॉपर इंटर्नशिप प्रोव्हाइड करत नाहीत किंवा कंपनी कॉलेजेसचं कंपनीबरोबर टाईप नसतं किंवा इंटर्नशिपसाठी जी क्वालिटी आवश्यक असते. आता मोस्ट ऑफ चांगल्या कंपनीमध्ये इंटर्नशिप दिली जात नाही, कारण का जर ज्याला काही येत नाही असा जर एखादा व्यक्ती आपण कंपनीमध्ये घेतला तर तो फक्त कंपनीचं नुकसानच करू शकतो. म्हणजेच एखाद्याला गाडी चालवायला येत नाही आणि त्याच्या हातामध्ये आपण गाडीची चावी दिलेली आहे, म्हणजे मस्तपैकी दहा पंधरा लाखाची वीस लाखाची गाडी असेल आणि त्याच्या हातामध्ये जर आपण चावी दिली, त्याला गाडी चालवता येत नाही तर तो काय करेल, फक्त गाडीचं नुकसानच होऊ शकतं त्याच्याकडून. त्यामुळे इंटर्नशिपसाठी तुमच्या जर वरचे सगळे पॉईंट तुमचे जर बऱ्यापैकी कव्हर असतील, तुम्ही जर त्याच्यासाठी इलिजिबल असाल तर त्यांनाच फक्त इंटर्नशिप मिळते आणि कंपनी चेक करत असते की तुम्ही इंटर्नशिप केलेली आहे का, तुम्ही मल्टिपल इंटर्नशिप केलेल्या असाव्यात, तुम्ही प्रोजेक्टवरती काम केलेलं असावं तरच कंपनी प्लेसमेंटसाठी प्रेफरन्स देत असते. प्रेफ त्याच्यानंतर फ्रीलान्सिंग, तुम्ही फ्रीलान्सिंग कॉलेजमध्ये कुठेही फ्रीलान्सिंग करता येत नाही, कारण का तर ॲक्युरेट तुमच्याकडे नॉलेज नसतं आणि एखादा प्रोजेक्ट करण्यासाठी तुम्हाला टेक्निकली करेक्ट असणं खूप गरजेचं असतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही कंपनीमध्ये जात असता, कंपनी विचार करत असते की याने फ्रीलान्सिंगवरती किती काम केलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला ॲक्च्युअल रिअल क्लायंटशी बोलण्याचा सवय आहे किंवा तुम्ही बोलू शकता आणि क्लायंट हँडल करू शकत असता.
तर डॉक्युमेंटेशन बघितलं तर ओनली कॉलेजचे रिपोर्ट्स वगैरे असतात, त्यावरती फक्त ज जर्नल्स असतात, ते जर्नल पूर्ण करायचं, असाइनमेंट पूर्ण करायचं, याच्यावरती फोकस केला जातो. परंतु तुम्ही ॲक्च्युअल रेडमी फाईल लिहायची काय, तर रेडमी फाईल म्हणजे नक्की काय आहे हेच विद्यार्थ्यांना माहीत नसतं. तर ए पी आयचे डॉक्युमेंट्स कसे असतात, ते डॉक्युमेंट कसे रीड करायचे, या गोष्टी कॉलेजमध्ये शिकवल्या जात नाहीत, त्यामुळे प्रॉपर डॉक्युमेंटेशन नसतं. स्पोकन इंग्लिश कंपनीमध्ये गेल्यानंतर पर्टिक्युलरली I T कंपनीमध्ये क्लायंट्स बाहेरचे असतात, तर तुमचं जे लँग्वेज आहे, कम्युनिकेशन आहे, ते फ्लुएंट स्पीकिंग असणं गरजेचं असतं आणि आपल्यातले भरपूर जण आहेत त्यांचं कम्युनिकेशन स्पोकन इंग्लिश झालेलं नसतं. त्याचबरोबर कॉलेजमध्ये कोणतेही कोलॅबरेशन्स केले जात नाहीत. कंपनी इंटरेस्टेड असते की तुम्ही कुठेतरी कोलॅबरेट करून काम केलं पाहिजे, तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे, तुम्ही गिटहब हँडल केलं पाहिजे, नोशन्स वगैरे तुम्ही हँडल केले पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे लाईफलॉंग लर्निंग. विद्यार्थ्यांना वाटत असतं डिग्री संपली, अभ्यास संपला, आता मी निवांत झालो, परंतु असं होत नाही. Company wants ongoing learning, म्हणजे तुमच्यामध्ये लर्निंग कल्चर डेव्हलप असणं खूप गरजेचं आहे. कंपनीला हुशार माणसं आवश्यक असतात की जे कंटिन्युअस लर्न करतील आणि I T कंपनीमध्ये कंटिन्युअस लर्न करणाऱ्यालाच खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर कंपनीमध्ये जॉब करायचा असेल तर कंपनीमध्ये जॉब करत असताना या सर्व गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टी माहीत असणं, तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ मी आपला जो यूट्यूबचा व्हिडिओ आहे त्याच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये ही पी डी एफ आहे ती मी पी डी एफ ॲड करेन. तुम्ही हे सर्व पॉईंट्स आहेत ते रीड आउट करू शकता आणि डेव्हलपमेंट करू शकता. परंतु ॲक्च्युअल स्टुडंट लेवलला असताना हे पॉईंट समजून घेणे आणि स्वतः करणे पॉसिबल नाही आहे. यासाठी तुम्हाला गायडन्सची आवश्यकता आहे आणि प्रॉपर त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. या सगळ्याचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर कॉलेज म्हणजे काय आहे की कॉलेज हे एक स्टार्टिंग आहे, not the finish line. Finish line नाही, म्हणजे तुम्ही डिग्री पूर्ण केली की तुमचं काम आता सुरू झालेलं आहे. म्हणजे डिग्री तुम्हाला ओपन करून देऊ शकते. डिग्री आहे ते नॉलेज घेण्याचं किंवा जॉबसाठी प्लेसमेंटचं एक सर्टिफिकेशन आहे, परंतु जर तुमच्याकडे स्किल असेल तरच तुम्ही सिलेक्टेड हो व्हाल. आज गुगल, मायक्रोसॉफ्ट असतील किंवा मोठमोठ्या कंपन्या आहेत, त्या मोठ्या कंपन्यामध्ये तुमची डिग्री पाहिली जात नाही. तुम्ही स्किल बेस, तुमच्याकडे स्किल काय आहे, तुम्ही कोणते प्रोजेक्ट केलेले आहे, तुम्ही किती इनोव्हेशन केलं आहे, हेच पाहिलं जातं. म्हणून काय करायचं आहे, म्हणून तुम्ही स्किल रेडी होणं खूप गरजेचं आहे. आणि आता आत्तापर्यंतचे हे मी पूर्ण प्रॉब्लेम सांगितले, कॉलेज कशा पद्धतीने, कॉलेजचा सिलेबस आहे, कंपनीला काय आवश्यक आहे, कॉलेज का पूर्ण ट्रेनिंग देऊ शकत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, how to become a job ready and achieve your dream job. म्हणजे अशा या सिच्युएशनमध्ये मी माझा ड्रीम जॉब कसा गेन करू शकतो, तर त्याच्यासाठी सिम्पल वे आहे. एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी तुम्हाला त्याच्यासाठी मदत करणार आहे आणि wake up I T student हा प्रोग्राम आपण त्याच्यासाठीच ऑर्गनाईज केलेला आहे. तर जास्तीत जास्त स्टुडंटनी याचा फायदा घ्यायचा आहे. म्हणजे आता आपण ज्या बघितलेल्या होत्या, ज्या कंपनीमध्ये आवश्यक आहेत, या सर्वच्या सर्व गोष्टी एम्बेट इंडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला कॉलेजबरोबर शिकायला भेटणार आहेत. म्हणजे हा कॉलम आहे तो हा कॉलम पूर्णपणे एम्बेट इंडियामध्ये फुलफिल केला जातो. म्हणजे इथे जो असणारे विद्यार्थी आहेत एम्बेट इंडियाबरोबर, ते संपूर्ण आपण या हा जो सिलेबस आहे, कंपनीला जे आवश्यक आहे तेच आवश्यक गोष्टी शिकवल्या जातात, मुलांना कॉन्फिडन्स दिला जातो. त्याचबरोबर पर्सनल गायडन्स आहे, ते पर्सनल गायडन्स भेटतं. ॲक्च्युअल तुमच्या नॉलेजचं इव्होल्युशन होतं. तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये पाठीमागे आहात, तुम्हाला कोणतं गोष्ट इम्प्रूव्ह करायची आहे, हे सर्व तुम्हाला समजतं. आता या ठिकाणी बघा, म्हणूनच एम्बेट इंडियामध्ये काय तुम्ही शिकणार आहे आणि कॉलेजचं टाईम वेस्टिंग जे शेड्यूल आहे त्यापासून तुम्ही कसा सुटकारा मिळवू शकता. तर जो आउटडेटेड सिलेबस आहे त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचं नाही, तर अपग्रेडेड सिलेबस आहे. एम्बेट इंडियामध्ये काय केलं जातं, अपग्रेडेड सिलेबसवरती फोकस केलं जातं. जे कंपनीमध्ये जास्त आवश्यक आहे रिॲक्ट, पायथॉन, गिट यावरती फोकस केला जातो. त्याच्यामुळे जॉब मिळवणं सोपं जातं. इथे काय केले जातं तर ग्रुप लेक्चर्स आहेत, परंतु इथं पर्सनली इंडिव्हिज्युअली छोटे छोटे ग्रुप्स असतात आणि छोटे छोटे डिस्कशन सहा सात लोकांमध्ये होत असतं. त्यामुळे इंडिव्हिज्युअली पर्सनली लक्ष दिलं जातं आणि त्याच्याकडून प्रॅक्टिकल वर्क घेतलं जातं. म्हणजे फक्त थेरीवरती फोकस केला जात नाही, तर तुम्हाला प्रॅक्टिकल अभ्यास करून घेतला जातो. इथे एक्झाम ओरिएंटेड स्टडी असतो, परंतु आपल्याकडे प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग असतं. तुम्हाला डी एस ए आणि प्रोजेक्ट याला जास्त महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर कंपनीमध्ये जे रिक्वायर्ड स्किल आहेत त्या स्किलवरती जास्तीत जास्त फोकस केलं जातं. कंपनी आता कॉलेजमध्ये मार्क्स फोकस केले जातात, परंतु तुमचा जो रिझ्यूम आहे तो फर्स्ट इयरपासूनच कशा पद्धतीने चांगला आणि अट्रॅक्टिव्ह होईल याकडे आपण एम्बेट इंडियामध्ये जास्त फोकस केलं जातं. इथं थेरी म्हणजे कॉलेजमध्ये तुम्ही थेरॉटिकल पार्ट शिकत असता, परंतु इथं जास्तीत जास्त प्रोजेक्ट आणि प्रॅक्टिस आणि कोडिंग या तीन गोष्टीवरती जास्तीत जास्त फोकस केलं जातं. त्याचबरोबर असाइनमेंट कॉपी करणं, लिखाण करणं यामध्ये कॉलेजचा जास्त वेळ जातो, परंतु आपल्याकडे प्रोजेक्ट तयार करणं, ते गिटवरती अपलोड करणं यावरती जास्त एम्बेट इंडियामध्ये फोकस केला जातो. कॉलेजमध्ये गेल्यानंतर मोस्ट ऑफ स्टुडंटचा वेळ आहे तो गॉसिप आणि टाइमपास करण्यात जातो, परंतु या ठिकाणी एम्बेट इंडियामध्ये तुम्ही ज्यावेळेस जॉईन होत असता घरातूनच तुम्हाला हे जॉईन करायचं असतं लेक्चर, त्यामुळे टाइमपास होत नाही. त्याचबरोबर ऑनलाईन असल्यामुळे अभ्यासाव्यतिरिक्त इतर कोणत्याही गप्पा गोष्टी केल्या जात नाहीत, त्यामुळे तुमचा वेळ वाचतो. ॲक्युरेट तुम्हाला जे एज्युकेशन आवश्यक आहे ते एज्युकेशन तुम्हाला मिळतं. त्याचबरोबर कॉलेजमध्ये सेल्फ लर्निंग करण्यासाठी कोणताही वाव नसतो, परंतु इथं तुम्हाला सेल्फ लर्निंग करण्यासाठी मोटिवेट केलं जातं की स्वतः कशा पद्धतीने शिकायचं आहे, स्वतः कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करायची आहे, तर त्याच्यावरती जास्तीत जास्त फोकस केला जातो. त्यामुळे कॉलेजमध्ये राईट डायरेक्शन भेटत नाही, परंतु इथं तुम्ही एम्बेट इंडियामध्ये तुमचं जे करिअर आहे, गोल आहे ते तुम्ही सेट करू शकता आणि हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट आहे ती अचीव करू शकता. या ठिकाणी बघा, प्लेसमेंटसाठी कॉलेजमध्ये कोणतंही प्रिपरेशन घेतलं जात नाही, परंतु एम्बेट इंडियामध्ये तुम्ही आल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला mock interview, aptitude, H R rounds असतील, टेक्निकलपासून सुरुवात केली जाते आणि प्लेसमेंट ओरिएंटेड ओरिएंटेड पूर्णपणे शिकवलं जातं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे जर्नी आहे जॉबची, प्लेसमेंट मिळवण्याची, हायर पॅकेजेस मिळवण्याची, तर एम्बेट इंडियामधून तुमची जर्नी सुखकर होणार आहे. म्हणून आजच fuel your future with Embet India Private Limited. Learn, build and grow आणि गेट हायर्ड. ओके, तर आज आजच्या जगामध्ये तुम्हाला जर विन व्हायचं असेल, प्लेसमेंट मिळवायचे असेल, तर नक्कीच एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीची तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे आणि तुमचे जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण व्हायचं आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर वेकअप I T student या सिरीज फॉलो करायची आहे आणि आपलं जे नाव आहे ते रजिस्टर करायचं आहे W W dot Embet India dot in या आपल्या वेबसाईटवरती. आणि या वेबसाईटवरती तुम्ही नाव आपलं रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने एम्बेट इंडियामध्ये पार्टिसिपेट होऊ शकता, कशा पद्धतीने तुम्हाला इंटर्नशिप प्रोजेक्ट आहे, त्याचबरोबर जे काही सुरुवातीचं तुमचं टेक्निकल स्किल आहे, टेक्निकल लर्निंग आहे, ते सर्वच्या सर्व तुम्हाला या ठिकाणी शिकायला भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्ही wake up I T student ही जी आपण सिरीज चालू केलेली आहे त्याला फॉलो करा आणि तुमचा जो करिअर आहे, प्लेसमेंट आहे, ती आत्ताचपासून त्याची सुरुवात करा. कॉलेजचं वर्ष आहेत, पुढे जाऊन टी वाय झाल्यानंतर बघू, टी वायला बघू, अशा पद्धतीचा वेळ आहे तो वेळ वाया घालवू नका. एम तुमचं तुम्ही जे स्वप्न पाहिलेलं आहे मोठी प्लेसमेंट अचीव करण्याचं, ते नक्कीच पूर्ण होईल. Thank you for watching this video. Good bye, take care.